आर्टिफिशियल इंटेलिजन्स किंवा सोप्या भाषेत AI. आजकाल हा शब्द सगळीकडे ऐकू येतो, नाही का? पण हे फक्त एक नवीन तंत्रज्ञान नाहीये. ही एक अशी शक्ती आहे जी आपलं जग मुळापासून बदलत आहे. आपलं काम, आपलं बोलणं, अगदी प्रत्येक गोष्ट. चला तर मग या बदलाचा नकाशाच उलगडून पाहूया.
आणि मग हा प्रश्न येतो, AI हे आपलं सगळ्यात मोठं, सगळ्यात भारी साधन ठरणार आहे की आपला शेवटचा शोध? हा काही साधासुधा तांत्रिक प्रश्न नाहीये, हा आपल्या सगळ्यांच्या भविष्याचा प्रश्न आहे. AI आपल्यासाठी एक नवी क्रांती घडवेल की आपल्याच नियंत्रणाबाहेर जाईल? याच दोन टोकांच्या शक्यतांमधून आज आपण प्रवास करणार आहोत.
चला तर मग एकदम मुळापासून सुरुवात करूया. आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजे नेमकं काय? कुठून आला हा शब्द आणि काय आहे ह्याचा खरा अर्थ?
अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं तर AI म्हणजे काय? तर मशीनला माणसासारखं विचार करायला, शिकायला आणि हो, अडचणी सोडवायला शिकवणं. म्हणजे हे फक्त काहीतरी कोड लिहिणं नाहीये, तर मशीनमध्येच एक प्रकारची कृत्रिम बुद्धिमत्ता तयार करण्याचा हा एक अफाट प्रयत्न आहे.
आणि हा प्रवास काही एका रात्री झालेला नाहीये बरं का. याची सुरुवात झाली होती 1950च्या दशकात. तेव्हा ही फक्त एक कल्पना होती. मग 80च्या दशकात आलं मशीन लर्निंग, ज्याने कम्प्युटरला डेटावरून शिकायला शिकवलं. आणि मग 2010 नंतर तर डीप लर्निंगने अक्षरशः क्रांतीच घडवली. आता तर काय, आपल्या फोनपासून ते कारपर्यंत सगळीकडे AI आहे.
एक गोष्ट समजून घेणं खूप महत्वाचं आहे. AIचे ना दोन मुख्य प्रकार आहेत. एक म्हणजे नॅरो AI. हेच ते AI जे आपण आज वापरतो. म्हणजे कसं की ते एका विशिष्ट कामात एकदम हुशार असतं. समजा बुद्धिबळ खेळणं किंवा आपल्याला रस्ता दाखवणं. पण दुसरा प्रकार आहे जनरल AI. ही खरं तर भविष्यातली गोष्ट आहे, एखाद्या सायफाय सिनेमासारखी. म्हणजे अशी मशीन जिच्यात माणसासारखीच सगळी कामं करण्याची बुद्धिमत्ता असेल. बरं, थेअरी तर खूप झाली. आता प्रत्यक्ष बघूया की हे तंत्रज्ञान आपल्या रोजच्या जगण्यात कुठे कुठे आणि कसे बदल घडवतोय. खरं तर आपण दिवसभरात किती वेळा AI वापरतो याचा विचार केला तर अनेकांना आश्चर्य वाटेल.
सुरुवात करूया आरोग्य क्षेत्रापासून. इथे तर AI एखाद्या देवदूतासारखं काम करतंय असं म्हटलं तरी चालेल. जिथे डॉक्टरला एखादा आजार ओळखायला काही तास लागू शकतात, तिथे AI काही मिनिटांतच अचूक निदान करते. आणि एवढंच नाही, नवीन औषधं शोधण्याचा जो प्रचंड मोठा आणि वेळखाऊ प्रोसेस असतो, तो सुद्धा AIमुळे कित्येक पटींनी वेगवान झाला आहे.
आता बघूया वाहतूक व्यवस्था, म्हणजे आपला प्रवास. सेल्फ ड्रायव्हिंग कार्सबद्दल तर आपण ऐकतोच आहोत. भविष्यात यामुळे अपघात कमी होतील अशी एक मोठी आशा आहे. पण फक्त तेवढंच नाही, मोठमोठ्या कंपन्या लॉजिस्टिक्ससाठी AI वापरून वस्तू कितीतरी जलद आणि प्रभावीपणे आपल्यापर्यंत पोहोचवत आहेत. म्हणजे आपण ऑनलाईन ऑर्डर केलेली वस्तू लवकर मिळण्यामागेही AIचा हात आहे.
आणि नोकऱ्यांचं काय? कामाच्या ठिकाणी तर AI मुळे खूप मोठे बदल होत आहेत. फॅक्टरीतली बरीचशी कामं आता रोबोट्स करतायत. कस्टमर सर्व्हिससाठी चॅटबॉट्स आलेत. हो, यामुळे काही जुन्या नोकऱ्यांवर गदा आलीय, पण त्याचवेळी नवीन स्किल्स आणि नव्या प्रकारच्या कामांची मागणीसुद्धा निर्माण होत आहे. पण सगळ्यात आश्चर्यकारक गोष्ट कुठली असेल तर ती ही की AI आता कलाक्षेत्रात म्हणजे क्रिएटिव्ह फील्डमध्ये सुद्धा उतरलंय. संगीत तयार करणं, कविता लिहिणं किंवा डोळे दिपवून टाकणारे चित्र काढणं या सगळ्या गोष्टी AI करते. म्हणजे आता ते फक्त एक टूल किंवा साधन राहिलेलं नाहीये, तर ते एक सहकारी म्हणून पुढे येत आहे. विचार करा, माणसाची कल्पनाशक्ती आणि मशीनची अफाट ताकद एकत्र आली तर काय होईल? पण प्रत्येक शक्तिशाली गोष्टीच्या दोन बाजू असतात, नाही का? AIच्या या सगळ्या फायद्यांसोबतच काही गंभीर नैतिक प्रश्न आणि धोकेसुद्धा आहेत आणि त्यांच्याकडे दुर्लक्ष करून अजिबात चालणार नाही.
ही एक प्रकारची दुधारी तलवार आहे जी प्रत्येक क्षेत्रात दिसते. समाजात बघा, AIमुळे प्रशासन स्मार्ट होऊ शकतं, पण त्याचवेळी लोकांवर पाळत ठेवण्याचा धोकाही वाढतो. कामाच्या ठिकाणी इफिशियन्सी वाढते, पण नोकरी जाण्याची भीतीही वाटते. म्हणजे एकीकडे आशा आहे तर दुसरीकडे धोका. ही एक मोठी तारेवरची कसरत आहे.
तर मग या धोक्यांना तोंड कसे द्यायचं? त्यासाठी काही मोठ्या आव्हानांवर काम करावं लागेल. पहिलं म्हणजे AIच्या निर्णयांमधला पक्षपात, तो कसा टाळायचा? लोकांच्या डेटाची प्रायव्हसी कशी जपायची? आणि सगळ्यात महत्त्वाचं, जर AIकडून काही चूक झालीच तर त्याची जबाबदारी कोणाची? हे आजच्या काळातले खूप मोठे आणि महत्त्वाचे प्रश्न आहेत.
अच्छा, ही आव्हानं तर आहेतच, पण या सगळ्याला समोर ठेवून आता थोडं भविष्यात डोकावून पाहूया. AIचा पुढचा टप्पा नक्की काय असणार आहे आणि तो आपल्याला कुठे घेऊन जाणार आहे?
आणि इथेच आर्टिफिशियल जनरल इंटेलिजन्स म्हणजेच AGIची संकल्पना परत येते. अनेक संशोधकांसाठी ही AIमधली अंतिम मजल आहे. म्हणजे अशी मशीन बनवणं जे कोणतंही बौद्धिक काम माणसासारखंच किंबहुना त्याच्यापेक्षा चांगलं करू शकेल. हे फक्त एक साधं अपग्रेड नाहीये, हा पूर्णपणे वेगळाच लेवल आहे.
AIच्या विकासाचे आपण तीन टप्पे पाहू शकतो. सुरुवातीला AI आपलं असिस्टंट म्हणजे एक मदतनीस होतं, जे आपली छोटी मोठी कामं सोपी करायचं. आज ते आपलं कोलॅबरेटर म्हणजे एक सहकारी बनत चाललंय, जे आपल्या क्रिएटिव्हिटीला मदत करतंय. आणि भविष्यात AGIच्या रूपानं ते माणसाच्या बुद्धिमत्तेलाच आव्हान देणार का, हाच खरा प्रश्न आहे.
आणि शेवटी एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवली पाहिजे. AIचं भविष्य हे काही दगडावरची रेघ नाहीये. ते आपण सगळे मिळून घडवत आहोत. लिहिलेल्या प्रत्येक कोडमधून, बनवलेल्या प्रत्येक नियमामधून आणि घेतलेल्या प्रत्येक नैतिक निर्णयातून. त्यामुळं खरा प्रश्न हा नाहीये की AI काय बनेल. खरा प्रश्न हा आहे की आपण या बुद्धिमत्तेचं भविष्य कसं घडवू इच्छितो.